नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी गाजराचा हलवा, ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. गाजरं घेऊन स्वच्छ धुवून खिसणीवरती बारीक खिसून घेतली. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊन गाजराचा खीस त्यामध्ये ॲड केला. तुपावरती गाजराचा खीस परतवून घेतला. 5 मिनिटांसाठी गाजराचा खीस तुपावरती परतवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या दूध ॲड करून घेतलं. दूध तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येईल. त्यानंतर 2 वाट्या साखर ॲड करून घेतली. हे सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी शिजू दिलं. 5 मिनिटांनंतर मिश्रणाला थोडंसं पाणी सुटायला चालू होईल. त्यामध्ये बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतले. त्यानंतर थोडंसं जायफळसुद्धा खिसून यामध्ये ॲड केलं. तुम्हाला हवे असलेले ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये यूज करू शकता. गाजरामधील पूर्ण पाणी आटल्यानंतर गरमागरम असा गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. खवासुद्धा तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ॲड करू शकता. गरमागरम खाण्यासाठी गाजर हलवा तयार झालेला आहे. धन्यवाद.